सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आमच्या मॅडमने उठून माझ्याकडे मोबाईल दिला आहे मला पण उठवून की सकाळची जी लगबग असते ती तुम्ही कॅप्चर करा. आणि तिने अरू दादा उठ रे, दादा उठ बेटा, दादा मीत उठ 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 उठ. आता यांना कसं उठवायचं? हितील आणि काहीतरी दोन तीन धपाटे दिला असंच वाटतंय मला, त्याच्याशिवाय उठणार नाहीत. माझं तर ऐकत नाहीत अजिबात. अरू अरे उठ ना बेटा, अरे उठ ना, अरे उठा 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 उठा, बापरे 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 बापरे, ट्युशनला जायचं बेटा, ट्युशनला जायचं. टीचर टीचर ओरडतील बरं तुला, टीचर ओरडतील. दादा उठ, दादा
लाईट बंद करा.
लाईट बंद करतो, मग तुम्ही उठणार नाहीत ना लाईट बंद केला की अंधार होऊन जाईल. हां बरं, मग उठ ना, मग लाईट चालू असल्यावर काय संबंध आहे तुझा?
उठणार आम्ही. नाही, मला लाईट बंद.
लाईट बंद केलं की अंधार होईल ना बेटा.
नाही.
हो अरे हो ना.
नाही. मला लाईट बंद करा.
ए नाही उठत आहे बाबा माझ्याकडनं.
चक्रीवादळ येणार होता ना?
मग
मग जायचं कसं?
आता तू पहिले हे सांग, चक्रीवादळाला कोण आणतं?
चक्रीवादळ आणतं पाऊस.
चक्रीवादळ म्हणजे काय?
चक्रीवादळ म्हणजे बवंडर.
आणि त्याला कोण आणतं?
त्याला आणतं पाऊस.
पावसाला,
पावसाला ढग.
ढगांना,
ढगांना आकाश.
आकाशला,
आकाशला सन.
सनला,
सनला देवबाप्पा.
देवबाप्पा.
देवबाप्पांना देवबाप्पा स्वतः तिकडे असणार.
अरे चांगलं नॉलेज आहे तुम्हाला.
वॉटर सायकल असतात, तुला नाही माहिती का वॉटर सायकल?
वॉटर सायकल असते का?
हा, त्याच्यासाठी नवीन
कशी वॉटर सायकल? वॉटर सायकल सांग बरं आता. जाऊ दे आरूला जाऊ दे.
पावसाची.
बघ आता तो दादा सांगतो ऐका. हा कशी असते?
अं, पहिले पाऊस पडतो, मग तिकडचं पाणी समुद्रामध्ये जातो, मग खूप ऊन पडतं.
हा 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 हा
हा, मग ते उन्हाचं अं, समुद्रामध्ये ऊन पडलं की ते पाणी खूप गरम होतं, त्याच्या वाफा बनतात, मग ते पाणी वाफा बनून ढग बनतात, मग ते काय होता.
हा. ढग होतात का?
हा, आणि मग ते पाणी देतं, थंड झाले की पाणी देतं.
हा. मग नंतर ते थंड झालं की मग पाणी देतात का? आरू कळलं तुला? कसं सांगितलं दादाने काय होतं?
एवढा जोरात पाऊस पडतोय, जरा पटकन आपण ट्युशनला.
आता पावसात कसं जाणार बरं मी ट्युशनला?
छत्री घ्या, कपडे घाला, पहिले कपडे घाला, मग छत्री घ्या आणि मग चला.
नाही ना, आज मला मूड नाही मला जायचं. सकाळी तुम्ही उठत नव्हते, उठून उठून दमलो मी दोघांना. तुम्ही उठत, पाऊस तर कमी होते थोडा माझा उन्हा मग.
पप्पा प्लीज. नाही बाबा, आता मला खूप मजा येणार.
भिजणार मध्ये अभ्यास कसं करणार तू? मजा येणार म्हणजे छत्री तुझी खराब झाली ना.
छत्री.
आजारी पडायचंय का भिजून?
भिजायचं नाही मी.
हा मग हम्म.
छत्री घेऊन
अगं खूप पाऊस पडतो आणि हे बघ ना, पाणी थोडं थोडं पाणी पण भरलंय.
सहा व्ह्यू परत वाढले.
हाय हॅलो, मी प्रतीक्षा स्वागत करते आमच्या न्यू व्लॉगमध्ये. आज आम्ही आता चाललो आहे बाहेर, थोडं काम आहे. आरूला पण ट्युशनवरनं घ्यायचं आहे, तिला घेतो आणि आमचं जे काम आहे ते आम्ही करून मग बघू पुढे काय आहे काय नाही ते ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. आता आम्ही चाललोय बाहेर फिरायसाठी. थोडा पाऊस बंद आहे तर निघालोय. बघू, थोडं काम आहे त्यासाठी जातोय, पण बघू आता. ते काम आम्ही नाही सांगू शकत आहे सध्या.
हा बोल ना.
काय बोलती आरू?
दिवाळीचा खूप
काय आरू? हा
दिवाळीचं भारी कसं वाटतं म्हणलं दिवाळीचं.
एकदम भारी असतं तिथे दिवाळीला. हम्म
हा ना, काय रे?
गर्दी किती असते पण दिवाळीच्या वेळेस इथे.
सुट्टी नाही बेटा, मला जायचंय का मला? टीचर टीचर कधी बोलली सुट्टी आज?
कोण बोललं का सुट्टी आहे?
कोण बोललो सुट्टी आज?
सुट्टी नाहीये, जायचंय पप्पांना. आ काय बोलते, आवाजच येत नाहीये.
टीचर बोलली म्हणजे आज पप्पांना सुट्टी आहे.
नाही नाही बा, पप्पांना संडेला असते, ट्युजडेला नसते. थर्सडेला ना, सॉरी ट्युजडेला नाही, थर्सडेला नसते.
चालणार तुम्ही.
कशी काय भिजणार? पाऊस चालू तरी आहे का?
पण पाऊस चालू होणार आहे ना.
मग तुझी छाता आहे ना,
ना, मी माझा वेळच घेणार.
मग आम्ही भिजू दे, काय प्रॉब्लेम आहे तुला?
मम्मी पण
भिजलो तर भिजलो, त्याच्यात काय.
भिजून जाणार तर तुम्ही भिजून तुझ्याजवळ ओढणी आहे, पण पप्पा
हा काय बोलली?
तू तरी तुझ्या जवळ तरी ओढणी आहे, तू तरी हे करू शकते.
काय?
हे- तू तरी नाही भिजू शकत, पण पप्पा
पप्पांनी पण कॅप घातली आहे.
पण तू कॅपच घातले ना हातांना आणि ह्याला,
मग मला नाही लागणार का हातांना?
मग तू अशी करू शकते ना.
मग भिजू दे ना, भिजले तर काय झालं तेवढं, भिजले तर भिजले. आमच्या मीतची स्कूल.
गेला मध्ये आता ना अर्धे वाजले.
कधीचीच सव्वा बारालाच.
गार्डन आहे का मम्मी गार्डनचं?
आ कांदे घ्यावेच लागणार आहेत ना.
बौद्ध विहार, बौद्ध विहार आहे तो.
बघा चांगले आहेत का? कसे आहेत कांदे? शंभरला अडीच किलो. घ्यावे तर लागणारच आहे. नाही पिशवी आहे का?
नाही त्यांच्याकडे
मग होईल ना कॅरी बॅग.
घरी जायचं का?
कुठे जायचं मग आता? साडेबारा पावणे एक झाले.
काय झालं तुला?
तुम्हाला जायचं नाही.
कांदे महाग झाले लय.
तुझं फेवरेट? हा, न्यूटेला म्हणतात अगं त्याला, नटेला नाही, न्यूट्रेला म्हणतात त्याला. न्यूट्रेला होत होती तू.
की स्कूलमध्ये पण तू मी एकटी राहून जायचे ना ट्युशन मध्ये पण.
किती खोटं बोलते आरू.
नाही, स्कूलमध्ये खरंच स्कूलमध्ये
एक दिवस तरी असं झालंय का मी खूप लेट आली आणि तू एकटीच थांबली खूप उशीर? किती ट्युशनमध्ये नाही, स्कूलमध्ये.
ट्युशन मध्ये
ट्युशनमध्ये का थांबवते मी तुला? अभ्यास करण्यासाठी. हां, आणि
नाही, आता झाला असतो माझा.
आणि ट्युशनमधनं याला तर का होतच नाही असं. स्कूलला तर कधी झालेलं नाही असं.
नाही, तुला आठवत नाहीये.
मला आठवत नाही, तुला आठवते का सगळं?
मला आठवत आहे.
हां ना.
मला दोन्ही गोष्टी आठवतात.
आत्ताच्या गोष्टी नाही आठवत का?
आठवतात.
म्हणजे मम्मी वेडी, बरोबर ना?
नाही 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 नाही.
तेच झालं ना मग.
व्हिडिओ बंद करा तू मम्मी.
का?
बंद कर.
ही फार वैतागलोय.
कोण कोणाला त्रास देते?
ही आरू रे वैताग देते नुसतं मला, नुसता त्रास देते, नुसता त्रास. काय करायचं मला काही समजत नाही.
अच्छा, मग दिवसभर कंपनीमध्ये असतात.
मग
तुम्ही दिवसभर त्रास.
तिथं मग तिथं ते तिथं मॅनेजर असतो मला त्रास द्यायला, इथं तू ये घरी, नुसता त्रास देतेस. मी म्हणतो मला बसू द्यायचो नाही तर बसू देतो का तू?
ती त्याला बसू देत नाही, त्याला सुद्धा बसू देत नाही ती.
त्याला बसू देत नाही का?
मी बघेल बघेल आणि तो डायरेक्ट काढून रिटर्न.
हा
अजून सेवन डेज झालेले नाहीत ते घेऊन.
हो
पप्पा, मी आता आले ना.
हा बस बाबा, तुला काय बोललो का? फक्त जस्ट माझ्या भावना व्यक्त करतोय तुझ्यासमोर. बघू तुम्ही माझ्या भावना तुझ्यापर्यंत पोहोचता नाही पोहोचत. तुझं म्हणणं आहे की फक्त माझ्याच भावना बघा.
तिकडे काय फरक नाही, तिकडे काय फरक नाही पडत.
हा?
ते टीचरांना सांगत होती म्हणे माझी मम्मी आत्ताच काय म्हणे ट्युशनलाच काय उशिरा घ्यायला येते, ती स्कूलमध्ये पण तशीच करायची म्हणे. काय सांगेल माणूस. अजून मी तिला म्हटलं अरू मी असं कधी केलं आहे गं, तर म्हणते तुला नाही आठवते पण मला सगळं आठवतं म्हणे, मला पहिले मागचं सगळं आठवतं म्हणे.
हो, मागच्या जन्मात आठवतं का तुला? चुटकी नाही माझी म्हणजे ती काहीतरी परी असेल ना बेटा?
हम्म, पप्पाची परी,
तर दादा मस्त होते तुला रे.
पप्पाची परी कशी उडते.
पंछी बनो उड़ते फिरो मस्त गगन में, आज मैं आ जाता हूँ दुनिया के गगन में.
हो आजार
आणि ते का गाणं कोणतं ग ते बुढे पे काय, एका जागी नीट नीट शांत बस.
कसं आहे ते? शांत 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 मला पण दाखव, मला ऐकायचं तुझं.
हां, तो झोका मागे करा होते.
कश्मीर की बॉटल में पंजाब का मान, कश्मीर की बॉटल में पंजाब का पानी है. ये दोनों तरफ की मीम आपस में निशानी है. बच्चों पे बुढ़ापा है, बूढ़ों पे जवानी है.
<laughs> कुठे ऐकलं आरू हे गाणं, कुठे ऐकलंस?
तुला कोणी शिकवलं का? कुठं ऐकलं?
आ आ शॉर्ट्समध्ये?
चल.
कुठल्या शॉर्ट्स?
हो, शॉर्ट्स बघते का तू? कोणाचा तुला मोबाईल?
म्हणून तुला मोबाईल देत नाही मी.
कुणाचा मोबाईल बघते तू? माझा मोबाईल घेतेस तू?
<laughs> म्हणून म्हणून मम्मीचा मोबाईल कधी
मम्मी का कधी घेतेस तू? ए, मोबाईल देणं बोला असं.
कधी मी देतच नाही मोबाईल.
मोबाईल कोणाचा घेत होती?
मम्मी जवळ झोपली.
ती काय करते माहिती का, ती काय शिकली आता,
हा.
ती मी दुपारी झोपलेली असली ना की माझ्या बाजूला येऊन झोपते.
हम्म.
मग मी बघते किती उशिरा काही खरंच झोपली आहे का, खरंच झोपली आहे का, पांघरून झोपते.
हा.
मग माझा जर डोळा लागला आणि तिला बघते ती मग खरंच झोपली आहे का अशी बिशी करून वगैरे, आणि तिला समजलं ही झोपली आहे बाबा आता, गपचूप मोबाईल जिथे चार्जिंगला लावलेला असेल ना तिथून काढून आणते, एकदम मोबाईलचा आवाज कमी करते, पांघरून घेते आणि मोबाईल बघत बसते.
हा, हा. हा, हा.
मला जाग आली का मी बघते.
हो, एवढे डेंजर आता हसते बरं.
काय खाल्लं तू आता? थांब, खाऊन घ्या आधी मग बोल. विचारलं पण नाही पप्पा तुम्ही खाता का काय असं.
तुम्हाला आवडतं का म्हणा, खायचे का खरंच?
चॉकलेट चालते.
नाही, मला नाही आवडत ते असं.
आज दुपारी आम्ही बाहेर गेलो होतो, ते थोडंसं काम होतं आमचं, ते करायसाठी.
बसून खायचं नाही का जागेवर?
मग येताना काय काय कांदे वगैरे घ्यायचे होते ते घेतले. पुन्हा घरी आलो. घरी थोडंफार शूट केलं आहे आणि आता संध्याकाळ झाली आहेत, वाजलेत साडेआठ. आता बसलो आहे, मुलांचा अभ्यास घेते आहे मी. मुलं अभ्यास करत बसले आहेत. माझी तब्येत थोडी डाऊन आहे की मला सायनसचा त्रास होतो आहे, त्यामुळे माझी एक साईड पूर्ण स्वेलिंग आली आहे. आणि मुलं बसलेत अभ्यास करत. अरू काय करतीये?
अभ्यास मराठीचा मराठीचा हवाला.
अभ्यास मराठीचं करतीये. ओके. दादा तू
झाला.
उ से उल्लू.
मराठीचे मराठी मराठीचे लेसन मराठीचे लेसन रीड कर दादा.
जो की तू आरू, हा आरू, ऊ से उल्लू ना,
हाँ, उसे उल्लू बड़े उसे उख उखनी.
ऊ से उल्लू जो की तू आहेस. आरू, ऊ से उल्लू असतो ना, जो की तू आहेस उल्लू.
हाँ हाँ.
भांडायचं नाही हा, भांडायचं नाही आहे.
काय बोलतोय आम्हाला? मी काय
असे दिवसभर आहे. जर आज संध्याकाळी सहा वाजता घरी येतात, एकमेकांना सहा वाजता भेटतात, पण आले की त्यांची भांडणं सुरू होतात. म्हणजे एक मिनिट पण असा नसतो त्यांचा की न भांडता गेलाय बाबा, असं नाहीच. कंटिन्यू भांडणं यांची चालूच असतात. काय एवढं प्रेम होतं चाललंय?
मला खूप आवडत.
आवडते मला पण तू आवडते बा. माझी माझी काय तू?
परी.
तू माझी परी नाही, पप्पाची परी आहे.
मग मी काय तुझी
<laughs> हा ए असं नाही बोलायचा.
नोकरानी.
ते ऐकलंय मी.
माझी पण परी आहे तू.
मम्मा एक मिनिट मी ऐकले ना, हम हम लड़कियां तो पापा की परी होते हैं,
मग काय म्हणते?
जोरात बोल.
हम लड़कियां तो पापा के परी होते हैं, पर मम्मी की जादू वाली बाई.
<laughs> कुठं ऐकले?
ह्याच्यावर
चला आरू कर पटापट, मग जेवायचं आपल्याला, लवकर झोपत जा.
मला हंड्रेडची स्पेलिंग करायची आहे.
म्हणजे
दादा हंड्रेडची स्पेलिंग सांगणार आहे. माझी एटीनची राहायची आहे, झाली की मी नाईन्टीची लिहिणार,
ओके.
Ninety eighty ninety.
हंड्रेडची.
येऊला कशा हुशार आहे माझे सोनं तू. हंड्रेडपर्यंत स्पेलिंग यायला लागल्या, पण हंड्रेडची स्पेलिंग तर लिहिली नाही.
हा, ते मला
मग आता कसं काय? दादा सांगणार आहे का?
हा
मॅमने सांगितलंय का दादाला विचारायचं असं?
नाही, पण मला करायचं आहे तिचे बोलणं.
मग
हा, good good.
<laughs> You R very चालाक.
मी व्हेरी चालाक, मी व्हेरी चालाक.
<laughs>
गुडी गुडी गुडी. हाय फ्रेंड्स, तुम्ही कशा आहेत? चांगले आहेत ना? आणि मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि comment करायला विसरू नका.
Comment comment कमेंटचं ऑन व्हायला पाहिजे मगच
बाय.
झालंय झालंय.
झालंय. मिनिटाचं.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या तुम्ही जर सबस्क्राईब कराल तर आम्हाला अजून अजून प्रोत्साहन मिळतं आहे की हां नाही, आपण व्हिडिओ चांगले चांगले व्हिडिओ बनवायला पाहिजेत. तर आम्ही प्रयत्न करतो आहे चांगला कंटेंट चांगला कंटेंट करण्याचा आणि चांगले व्हिडिओ बनवण्याचा. तर थोडं सपोर्ट करा. चुक काही चुकत असेल तर माफ करा. Thank you, bye.